सकाळपासून तयारीला थांबलेले आहेत आम्ही. त्यांनी मला बी काढून टाकले वाटतं.
चला, सुप्रभात.
सुप्रभात, सुप्रभात.
घराच्या बाहेर पडते.
ओके.
आणि आमच्या प्रभागामध्ये मयूर गार्डन आहे. त्या मयूर गार्डनमध्ये 6 ते 7 आम्ही म्युझिकल योगा जो ओम शांतीवाल्यांनी सुरू केलेला आहे, तो म्युझिकल योगाला रोज 1 तास मी तिथं वेळ देत असते, 6 ते 7.
बरं, आरोग्याची गुरुकिल्ली म्हटलं जातं, आपण म्हणतो की त्याच्यासाठी रोज पायी फिरलंच पाहिजे आणि सध्या थंडी वाढलेली आहे, काय आपण नागरिकांना आवाहन करा?
थंडी जरी असली तरी आपण पायी फिरत असताना आपल्याला थंडी कुठे गायब जाणवत नाही बुवा, गायब झालेली असते. थंडी थंडी करून जर आपण घरातच राहिलो तर आपलं आरोग्याकडे आपलं दुर्लक्ष होणार आहे. म्हणून आरोग्याची गुरुकिल्ली म्हणजे आरोग्य संपत्ती जर जपायची असेल तर प्रत्येकाने आरोग्यासाठी वेळ दिला पाहिजे. पायी फिरणं, योगा, स्विमिंग, या सायकलिंग या सगळ्या गोष्टींवर प्रत्येकाने थोडासा वेळ दिला पाहिजे.
6 ते 7 पर्यंत इथे मॉर्निंग वॉकला असतो. साधारणतः 5 किलोमीटरपर्यंत मॉर्निंग वॉक केल्यावर 7 वाजता 7 ते 8ला आम्ही स्विमिंगला जातो. साधारणतः 22-23 वर्षापासून आम्ही सर्व मित्रमंडळी जैनचा टँकला जातो. त्याच्यामुळे आमचा दिवसभराची इतकी एनर्जी असते की 12-12 तास आम्ही आज जरी सेवानिवृत्त झालो आहे तरी काम करू शकतो. इतकी आम्हाला ऊर्जा या मॉर्निंग वॉकपासून आणि स्विमिंगपासून मिळते. तरी सर्वांनी याचा जरूर म्हणजे व्यायाम करावा आणि निरोगी राहावं हीच आम्हाला सर्वांना इच्छा आहे.
नागरिकांना काय आवाहन करा?
नागरिकांना हेच ना, तुम्ही निरोगी राहायचं असेल तर तुम्ही मॉर्निंग वॉक करा, सायकलिंग करा, स्विमिंग करा, रायडिंग करा, तुम्हाला ट्रेकिंग करा, जे आवड असेल त्यांनी त्याच्यात त्याचा सहभाग घेतला पाहिजे, आनंद घेतला पाहिजे आणि निरोगी राहिलं पाहिजे.